जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाचं निरूपण बघताना आपण दशक दुसरा आणि समास पाचवा बघतोय. या समासामध्ये समर्थ रजोगुणाचं काय वर्णन करतात हे आपण कालपर्यंत पाहिलं, पण शेवटी शेवटी ते काय म्हणतायत ते जास्त महत्त्वाचं आहे. आता रजोगुण हा सुटेना, संसारिक हे तुटेना, प्रपंची गुंतली वासना, यास उपाय कोण? लक्षणे वाचून त्याचं मनन चिंतन करून तर हे लक्षात आलं की हा रजोगुण आपल्यामध्ये आहे आणि वासनेच्या अंगानं आपण त्यामध्ये गुंतून गेलेलो आहोत. मुद्दा असा आहे की यातून सुटायचं कसं? समर्थ म्हणतायत, उपाये एक भगवत भक्ती, जरी ठाके ना विरक्ती, तरी यथानुशक्ती भजन करावे. जरी ठाके ना विरक्ती म्हणजे आज जरी वैराग्य आपल्याजवळ नसलं तरी भक्तीचा आणि भजनाचा अभ्यास करावा. भजन याचे दोन अर्थ होतात, एकतर भगवंताला आळवणे आणि दुसरं म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना. या दोन्ही गोष्टी समर्थ आपल्याला करायला सांगतायत. रजोगुणाच्या मुळाला समजून घेणं गरजेचं आहे. रजोगुणाचं मूळ आहे आपल्या बाहेर धावणाऱ्या वासना, आपली बहिर्मुख असलेली वृत्ती. अर्थात ही जी बहिर्मुख आहे ती आपल्या देहबुद्धीमुळेच आहे. आपली इंद्रिये सतत बाहेरचे विषय सेवण्यासाठी आसुसलेली असतात. इंद्रियांचं सोडा, इंद्रिये तर स्थूल आहेत, पण आपलं चित्तसुद्धा बाहेरच्या भोगांकडेच आसक्त आहे. या कारणामुळं आपण रजोगुणाच्या कचाट्यात सापडतो. किंबहुना रजोगुणामुळेच आपली अशी वासनासक्त, विषयासक्त वृत्ती बनते. समर्थ आपल्याला भगवत भक्तीचा आणि भजनाचा मार्ग सांगतायत. यामागे एक शास्त्र आहे, ते आपण समजून घेऊया. असं पहा, आता आपण विषयासक्त आहोत, इंद्रियाधीन आहोत, ही तर वस्तुस्थिती आहे. देहबुद्धी आपल्या ठिकाणी घट्ट आहे. पण साधना म्हणा, भजन म्हणा, भगवत भक्ती म्हणा, देहाशिवाय तर करता येत नाही. म्हणजे आपल्या देहाला भक्तीमध्ये लावायचं, भजनामध्ये लावायचं का विषयाकडे लावायचं, याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे.
तिथे जर विवेक केला तर योग्य दिशेला देह लावता येतो, सत्कारणी लावता येतो. असं पहा, आपल्याकडे जी इंद्रिय आहेत त्या इंद्रियांचे काही स्वभाव धर्म आहेत. जसं की डोळ्यांना सुंदर दृश्य पाहायला आवडतं, कानांना मधुर आवाज ऐकायला आवडतो, त्वचेला कोमल स्पर्श, जिभेला चांगली चव या गोष्टी आवडतात. आता इंद्रियांचे जे हे गुण आहेत किंवा आवडी आहेत त्याबद्दल आपण तर काही करू शकत नाही, ते नैसर्गिक आहे. म्हणजे आपण आज ठरवलं तर आपल्या शरीराला चटका लागलेला आवडेल असं घडू शकत नाही. यासाठी संत महात्म्यांनी, ऋषीमुनींनी सगुणोपासना शोधून काढली की आपण देहाला ज्या पद्धतीनं प्रेम करतो तशाच पद्धतीचं प्रेम भगवंतावर करावं. आपल्याला थंडी वाजते तेव्हा आपण लोकरीची शाल अंगावर घेतो, तर थंडी पडल्यानंतर रामालाही शाल घालावी. आपल्याला रुचकर खायला आवडतं तर नैवेद्य म्हणून भगवंतासाठी रुचकर पदार्थ करावेत. डोळ्यांना रम्य दृश्य बघितलेलं आवडतं तर भगवंताची सुंदर मूर्ती बनवावी, तिला सुंदर सजवावं, फुलांनी अलंकारांनी मढवावं. मुखाला आपल्या काही गोड आलेलं आवडतं ना, तर मग गोड भगवंताचं नाम घ्यावं. तुकाराम महाराजांचा एक सुंदर अभंग आहे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, डोळा तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मन तेथे धाव घेई राही विठोबाचे पायी, तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. म्हणजे पहा, आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत ज्यांच्यामार्फत आपण भगवंतापासून दूर जातो, किंवा जर रजोगुणांची लक्षणं तुम्ही ऐकली तर लक्षात येईल की आपल्या इंद्रियांचा, आपल्या मनाचा आणि चित्ताचा त्यामध्ये मोलाचा वाटा आहे. तर अशा या आपल्या देहाच्या किंवा इंद्रियांच्या मार्फत जे आपण भगवंतापासून दूर जातो त्यांचाच उपयोग करून आपण भगवंताच्या जवळही जाऊ शकतो. हे शास्त्र आहे, याची प्रचिती संतांनी घेतलेली आहे आणि म्हणून सगुणोपासनेला अत्यंत महत्त्व आहे. समर्थ आपल्याला हीच सगुणोपासना करायला सांगतायत. ते काय म्हणतायत बघा. उपाये एक भगवत भक्ती. या रजोगुणावर मात करण्याचा उपाय भगवत भक्ती हाच आहे. जरी ठाकेना विरक्ती, आज जरी वैराग्यांगी नसले तरी यथानुशक्ती भजन करावे.
पुढे ते म्हणतायत पहा, काया वाचा आणि मने, पत्रे पुष्पे फळे जीवने, ईश्वरी अर्पून या मने सार्थक करावे. हेच आपल्याला तुकाराम महाराजांनी अभंगामधून सांगितलं. डोळ्यांचं काम आहे ना दृश्य पाहणं, तर डोळा तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. आपल्याला ऐकायला गोड आवडतं ना, तर तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. मन सर्वात खट्याळ आहे. मन चंचलही आहे आणि परमार्थाला उपयोगी सुद्धा आहे. जीवानं बद्ध होणं किंवा मोक्षाकडे जाणं हे दोन्ही मनामुळे संभवतं. मन एव मनुष्याणाम कारणं बंधमोक्षयो. बंधाला कारण विषयासक्त मन आहे आणि मोक्षाला कारण भगवंताला अर्पण झालेलं मन आहे. म्हणजे या मनाचा वापर कसा करायचा हेही आपल्या हातात आहे, जसा डोळ्यांचा वापर. म्हणून मन भगवंताला अर्पण करा. तुकाराम महाराज म्हणतात, मन तेथे धाव घेई, राही विठोबाचे पायी. समर्थही आपल्याला हे मन अर्पण करायला सांगतात. ईश्वरी अर्पून या मने सार्थक करावे. ज्या इंद्रियांमुळे आपण विषयासक्त होतो, रजोगुणाचा प्रादुर्भाव वाढत जातो, त्याच इंद्रियांना भगवंताकडे वळवणे ही इथली युक्ती आहे. इंद्रिय म्हणजे केवळ डोळे कान नव्हे बरं का, आपलं मन सुद्धा इंद्रिय आहे. आपलं चित्त, आपली बुद्धी ही सुद्धा आपली इंद्रियेच आहेत. याला अंतःकरण असं म्हणतात. अंतः म्हणजे आतील आणि करण म्हणजे इंद्रिये. आपल्या स्थूल आणि आतील इंद्रियांसकट आपण भगवंताला अर्पण जर झालो तर देहाचा गुण देहापाशी राहतो, मात्र आपली आसक्ती विषयात न लागता भगवंताकडे लागते. आणि असं जेव्हा घडतं तेव्हा आपोआपच रजोगुणाचा प्रभाव कमी होतो. आणखी एक युक्ती समर्थ रामदास सांगतात, येथानुशक्ती दान पुण्य परी भगवंती अनन्य, सुख दुःखे परी चिंतन देवाचेची करावे. जेवढं जमेल तेवढं दान द्यावं. दान देताना मात्र मी दान देत आहे असा अहंकार नाही ना, एवढं पाहावं. असं दान देण्यानं आपल्यापाशी असलेल्या संपत्तीचा अभिमान कमी व्हायला मदत होते, अहंकार कमी व्हायला मदत होते.
सदा सर्व काळ भगवंतापाशी अनन्य होऊन राहावं. अनन्य हा शब्द परमार्थामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. अनन्य म्हणजे अन्य काही नाही असे. भगवंताशिवाय अन्य काही आंतरिक चिंतन नसणं म्हणजे अनन्य भगवंती अर्पण असणं. सुख दुःखे परिचिंतन देवाचेची करावे. आपण तर काही पूर्णत्वाला पोचलेलो नाही, रजोगुणामध्ये लोळत आहोत. आपल्याला कधी सुख होणार, कधी दुःख होणार. समर्थ हे जाणून आहेत. ते म्हणतायत या दोन्हीपैकी काहीही झालं तरी देवाचंच चिंतन मनामध्ये ठेवण्याचा अभ्यास करावा. सर्वसाधारणतः काय होतं, दुःख आलं की आपण भगवंताची आठवण करतो, पण सुखाच्या वेळी तात्पुरती आठवण होते की चला देवाच्या कृपेनं हे झालं, पण त्यानंतर त्या सुखामध्ये आपण इतके बुडून जातो की देवाला पूर्णपणे विसरतो. दुःख एका परीनं साधकासाठी बरं, कारण दुःखाच्या सर्व अवस्थांमध्ये त्याला वारंवार भगवंताची आठवण येते. असं म्हटलं जातं की कुंतीनं भगवंताजवळ दुःखाची संकटाची मालिका मागितली. भगवान तिला म्हणाले, कुंते तुला काय हवं? कुंती म्हणाली, मला संकटांची मालिका दे, जेणेकरून तुझं स्मरण राहील. समर्थ या पुढे जाऊन थोडंसं आपल्याला सांगतायत की दुःखामध्ये तर तू स्मरण करशीलच, तर सुखामध्येही करण्याचा अभ्यास कर. या दोन्ही गोष्टींमध्ये आपले चित्त भगवंतापाशी कसं घट्ट राहील याचा अभ्यास कर. यानं एक प्रकारची समत्व चित्तावस्था प्राप्त होते. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पार्था समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे, जेथे मन आणि बुद्धीचे ऐक्याथी. अर्थात हा खूप गहन विषय आहे. चित्ताची समत्व अवस्था ही खूप थोर अवस्था आहे, पण समर्थ आपल्याला अभ्यास करायला शिकवतायत. दान करा, भगवंतापाशी अनन्य राहण्याचा प्रयत्न करा. सुख दुःख कुठल्याही परिस्थितीमध्ये भगवंताची आठवण ठेवण्याचा प्रयत्न करा, अभ्यास करा. सुख दुःख समे कृत्वा लाभालाभो जया जयो हे जे म्हटलं गेलेलं आहे, या अवस्थेपर्यंत जाण्याचा हा अभ्यास आहे. थोडा थोडा जो अभ्यास करेल त्याच्यामधील रजोगुण कमी कमी होत जाऊन आपोआपच सत्वगुणाची वृद्धी होईल.
समर्थ पुढे म्हणतात, आदी अंती एक देव, मध्येची लावेली माव, म्हणून या पूर्ण भाव भगवंती असावा. अलीकडे आणि पलीकडे खरं म्हणजे देवच आहे असं समर्थ म्हणतायत, आणि मध्ये मात्र मायेची भूल पडलेली आहे, मायेचं जाळं पडलेलं आहे. तर हे आता समजून घ्या. आपल्याला खरं म्हणजे याचं भानच असत नाही की आपण मायेमध्ये आहोत. हा दासबोधाचा प्रभाव आहे, समर्थांच्या शब्दांचा प्रभाव आहे की आज आपल्याला समजतं की आपण मायेत आहोत. म्हणूनच संत संगती महत्त्वाची आहे. दासबोधाची संगत ही समर्थ रामदासांचीच संगत आहे. म्हणून तर आपल्याला आज कळतं की आपण मायेमध्ये आहोत, जी खरं म्हणजे नाहीच आहे. नदीचं पाणी असावं तसं आहे. नदीच्या पाण्यामध्ये जर बोट ठेवलं तर बोटाच्या सर्व बाजूला नदीचं पाणीच असतं, पण तिथे नदी नसून माझं बोट आहे याच भ्रमामध्ये जर आपण राहिलो तर त्याला माया म्हटलेलं आहे. मी आहे असं आपल्याला जे वाटतं हे मायेचं लक्षण आहे. आहे फक्त भगवंत, तर फक्त तोच असेल तर त्याच्यापाशीच अनन्य राहावं ना, त्याच्यापाशीच भाव ठेवून राहावं. हेच समर्थ आपल्याला सांगतायत की तोच केवळ आहे या जाणीवेमध्ये आधी या किंवा येण्याचा अभ्यास करा, जेणेकरून रजोगुणाचा प्रभाव आपोआप कमी होईल. कसा, त्याचे एक उदाहरण सांगतो. आता रजोगुणाच्या एका लक्षणामध्ये समर्थ म्हणाले, जे जे दृष्टी पडिले ते ते मने मागितले, लभ्य नसता दुःख झाले तो रजोगुण. जे जे बघत आहे ते ते हवं असं मनानं घेतलेलं आहे आणि मग ते प्राप्त झालं नाही की दुःख होतंय, अशी रजोगुणाची अवस्था. आता जो साधक भगवंतच केवळ आहे, मी इथे नाहीच आहे या भावाचा अभ्यास करेल, त्याची अवस्था काय होत जाईल? त्याची पहिली अवस्था ही होईल की त्याच्यापाशी समाधान येईल. भगवंतानं जे दिलेलं आहे त्यामध्ये तो समाधानी राहायला लागेल. साहजिकच आधी हा वर्णन केलेला रजोगुणाचा प्रभाव कमी झाला. म्हणून हे अभ्यासाचे मार्ग आहेत, भक्तीचे, भजनाचे, पूजनाचे मार्ग आहेत. आपल्या वासना ज्या आपल्या इंद्रियांच्या मार्फत आपण भोगतो त्या वासनाच भगवंताला अर्पण करणे ही इथली युक्ती आहे. समर्थ म्हणतात, आदी अंती एक देव, मध्येची लाविली माव, म्हणून या पूर्ण भाव भगवंती असावा. सर्वत्र खरं पाहता भगवंतच असल्यामुळे त्याच्यापाशी भाव धरून राहावं, भक्ती प्रेम धरून राहावं.
ऐसा सबळ रजोगुण संक्षेपे केले कथन, आता शुद्ध तो तू जाण परमार्थिक. अशा या रजोगुणाचं वर्णन केलं असं ते म्हणत आहेत. आता शुद्ध रजोगुण जो पारमार्थिक असतो तोही तू जाणून घे असं ते म्हणतात. त्याला सत्वगुण अशी संज्ञा आहे बरं का. म्हणजे तमोगुणातली अशुद्धी काढली की तो रजोगुण होतो आणि रजोगुणातील अशुद्धी काढली की तोच सत्वगुण आहे. सत्वगुणामध्ये सुद्धा अशुद्धी राहते, तीही जेव्हा निघून जाते तेव्हा साधक गुणातीत होतो आणि मग तो गुणातीत असलेल्या आत्मस्वरूपाशी मिलन पावतो. समर्थ म्हणतायत, त्याचे ओळखीचे चिन्ह सत्वगुणी असे जाण, तो रजोगुण परिपूर्ण भजन मूळ. सत्वगुणाच्या वर्णनातच त्याच्या ओळखीची चिन्हे सापडतात असं समर्थ म्हणतात. कशाच्या ओळखीची चिन्हे? शुद्ध असलेल्या रजोगुणाची. तो शुद्ध रजोगुणच भजनाचं मूळ आहे असं ते म्हणतात. म्हणजेच सत्वगुणे भगवत भक्ती. तो आपण यथावकाश पूर्णपणे जाणून घेऊच. इथे मात्र समर्थ रजोगुण लक्षण संपवतात. ऐसा रजोगुण बोलिला, श्रोती मने अनुमानिला, आता पुढे परिसिला पाहिजे तमोगुण. इथून पुढे आपण तमोगुणाकडे बघूया असं समर्थ आपल्याला म्हणतायत. त्यांनी अशी आशा केली आहे की रजोगुण समजला असेल. कशासाठी? त्यात आपण कुठे बसतो का आणि आपण त्यातला काही त्याग करू शकतो का याचं चिंतन करण्यासाठी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे रजोगुण लक्षण नाम समास पाचवा. श्रीराम. सत्व रज तम या तीनही गुणांनी आपण बनलेलो असल्यामुळे या तिघांना नीट समजून घेणं गरजेचं आहे. पुढल्या समासात समर्थ तमोगुणाचं वर्णन करतायत, ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.